नमस्कार श्रोत्यांनो, Sanatan Shastraमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा अम, खूप महत्वाचा भाग आहे, प्रेम, लव्ह.
हं.
आपल्या मनात नेहमी येतं की हे प्रेम आपल्याला नशिबाने मिळतं का, म्हणजे आपलं दैव, डेस्टिनी, की ते मिळवण्यासाठी, टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न, एफर्ट करावे लागतात.
अगदी अगदी खूप महत्वाचा प्रश्न आहे हा आणि आजच्या काळात तर जास्तच, नाही का?
हो, बरोबर. जग इतकं वेगाने बदलतंय, नाती पण अम, गुंतागुंतीची वाटतात कधीकधी.
हो, आणि मग प्रश्न येतोच की हे सगळं नशिबाचा खेळ आहे की आपल्या प्रयत्नांची पण काही भूमिका आहे?
आणि गंमत म्हणजे हा प्रश्न काही नवीन नाहीये. आपल्या प्राचीन शास्त्रांनी यावर खोलवर विचार केलेला दिसतो.
अगदी.
आज आपण तेच बघणार आहोत की आपलं सनातन ज्ञान, आपलं शास्त्र याबद्दल काय सांगतं.
हो, आणि शास्त्र आपल्याला काय दिशा दाखवतात माहितीये? की प्रेम हे फक्त नशीब किंवा फक्त प्रयत्न असं नाहीये.
अच्छा.
ते या दोन्हींचं एक खूप अ, काय म्हणतात त्याला, सूक्ष्म आणि सुंदर मिश्रण आहे. पण हे मिश्रण कसं काम करतं, म्हणजे कधी नशिबाचा जोर जास्त, कधी प्रयत्नांचा, हे व्यक्तीनुसार बदलतं.
म्हणजे प्रत्येकाच्या आध्यात्मिक पातळीवर अवलंबून असतं, पर्सनलाइज गायडन्ससारखं काहीसं.
हो, तसंच काहीचं. व्यक्तीच्या चेतनेच्या किंवा आत्म्याच्या विकासाच्या अवस्थेनुसार हे अवलंबून असतं.
इंटरेस्टिंग. चला तर मग आजच्या या विशेष चर्चेत प्रेम, नशीब आणि प्रयत्न यांच्यातल्या या शास्त्रीय संबंधांचा जरा शोध घेऊया. What do the scriptures really say?
नक्कीच.
तर मग आपला मूळ प्रश्न, प्रेम हे नशिबात लिहिलंय की प्रयत्नांनी मिळवायचं? शास्त्र काय म्हणतं? दोन्ही बाजू कशा महत्वाच्या आहेत?
निश्चितच. आपली वैदिक आणि इतर भारतीय दर्शन आहेत ना, ती ह्याकडे एका संतुलित नजरेने पाहतात.
हम्म.
प्रेम हे दैव म्हणजे आपलं नशीब किंवा प्रारब्ध म्हणा हवं तर, आणि प्रयत्न म्हणजे आपलं कर्म, आपली साधना, या दोन्हींचा संगम आहे.
दैव आणि प्रयत्न यांचा संगम.
हो. आता हे संतुलन कसं साधलं जातं हे समजून घेण्यासाठी आपण तीन मुख्य शास्त्रीय दृष्टिकोन पाहूया.
कोणते तीन?
एक म्हणजे कर्मसिद्धांत, दुसरा योग दर्शन म्हणजे पतंजली योगसूत्र आणि तिसरा भक्तिशास्त्र.
कर्म, योग आणि भक्ती.
ठीक आहे, सुरुवात कशाने करूया?
सुरुवात कर्मसिद्धांताने करू. तो पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
कर्मसिद्धांत म्हणजे जसा पेराल तसं उगवेल, हे तर आपल्याला माहिती आहे. पण याचा प्रेमाशी म्हणजे दोन माणसांमधल्या नात्याशी संबंध कसा येतो?
बरोबर. कर्मसिद्धांतानुसार आपल्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक नातं हे आपल्या भूतकाळातल्या कर्मांचं फळ आहे.
हम्म.
आपले विचार, आपल्या इच्छा, आपण केलेली कामं ह्या सगळ्यांचा परिणाम असतो. आणि याच कर्मांमधून तयार होतात ऋणानुबंध.
ऋणानुबंध हा शब्द ऐकलाय, पण याचा नेमका अर्थ काय? हे काही कार्मिक डेटसारखं आहे का?
हो, तसं म्हणू शकतो आपण. ऋणानुबंध म्हणजे कर्मांचे अदृश्य धागे जे आपल्याला इतरांशी जोडतात.
अच्छा. आणि हे धागे फक्त कर्जाचे, डेट्सचे नसतात. ते देवाणघेवाणीचे असू शकतात, मदतीचे असू शकतात किंवा कधीकधी विरोधाचेही असू शकतात.
ओके.
आणि याच बंधनांमुळे काही खास लोक आपल्या आयुष्यात येतात, काही दूर जातात. हे नातं चांगलं असेल की त्रासदायक, हे आपल्या मागच्या कर्मांवर आणि त्या व्यक्तीबरोबरच्या आपल्या ऋणानुबंधांवर अवलंबून असतं.
म्हणजे अ, एक मिनिट, अ, आपल्या आयुष्यात कोण येणार, आपल्याला कोणाबद्दल आकर्षण वाटणार, हे एक प्रकारे आपल्या हातात नाही, तर ठरलेलं आहे नशिबाने.
अगदी बरोबर पकडलत. दोन व्यक्तींचं भेटणं, त्यांच्यात एक कनेक्शन तयार होणं, ही गोष्ट बऱ्याच अंशी दैव किंवा नशिबामुळे होते.
हं.
म्हणजे त्यांच्यातल्या पूर्वजन्मीच्या किंवा भूतकाळातल्या ऋणानुबंधांमुळे. याला आपण प्रारब्ध कर्म म्हणतो, म्हणजे जे कर्म आता फळ द्यायला तयार आहे.
अच्छा, म्हणजे कोणाला तरी भेटणं हे झालं नशीब.
हो, पण इथे इथे खरी कसोटी सुरू होते.
कसोटी म्हणजे काय? भेट झाल्यानंतर काय?
भेट तर झाली नशिबाने, पण त्या भेटीनंतर त्या नात्याचं करायचं काय? ते नातं कसं वाढवायचं, त्याला कोणतं रूप द्यायचं, ते अजून घट्ट करायचं की तिथेच थांबवायचं, की त्यातून काहीतरी शिकून पुढे जायचं, हे सगळं आपल्या आत्ताच्या क्रियमाण कर्मांवर अवलंबून आहे. म्हणजे आपण आत्ता जे प्रयत्न करतो त्यावर.
हे महत्वाचं आहे. म्हणजे नशीब आपल्याला फक्त संधी देतं, एका व्यक्तीसमोर आणून उभं करतं.
बरोबर.
पण पुढे काय करायचं, त्या नात्याची दिशा काय ठरवायची, ती जबाबदारी आपली. आपण नुसतं नशिबाला दोष देत बसू शकत नाही.
तंतोतंत. नशीब संधी देईल, पण त्या संधीचं सोनं करणं हे पूर्णपणे आपल्या प्रयत्नांवर आहे.
बरोबर.
म्हणूनच बघा, मनुस्मृतीमध्ये एक खूप छान श्लोक आहे.
कुठला?
तो असा आहे, दैवम चैव प्रमाणम स्यात् प्रयत्नेन विना नृणाम न सिद्ध्यंती कृतार्थानी दैवम यत्नान्वितम भवेत.
ओके, याचा अर्थ काय होतो? जरा सोपं करून सांगाल का?
याचा सरळ अर्थ आहे की नशीब, दैव महत्वाचं आहे, ते प्रमाण आहे नक्कीच, पण प्रयत्नांशिवाय माणसाला यश मिळत नाही.
बरोबर. हां.
कोणतंही काम प्रयत्नांशिवाय पुवाळपुरत नाही. जेव्हा नशीब आणि प्रयत्न एकत्र येतात तेव्हाच कार्य सफल होतं.
म्हणजे नात्यांच्या बाबतीत बोलायचं तर?
तर भेट घडवण्यात नशिबाचा भाग असेलही, पण ते नातं टिकवण्यासाठी, त्याला चांगलं वळण देण्यासाठी सतत प्रयत्न करावेच लागतात.
म्हणजे कर्मसिद्धांतानुसार थोडक्यात काय, तर भेटणं हे दैव, पण नातं घडवणं, ते टिकवणं, त्याला अर्थ देणं हा प्रयत्न.
हा दृष्टिकोन महत्वाचा आहे. आपल्याला पॅसिव्ह न राहता ॲक्टिव्ह व्हायला सांगतो.
अगदी. हे झालं कर्मसिद्धांतानुसार.
बरं, हे स्पष्ट झालं. आता योगदर्शनाकडे येऊया.
बर.
पतंजली ऋषींची योगसूत्र, त्यात प्रेम किंवा नातेसंबंधाबद्दल काही खास मार्गदर्शन आहे का?
पतंजली योगसूत्रांमध्ये थेट प्रेम या शब्दावर खूप भाष्य नाहीये, पण माणसाला आकर्षण का वाटतं किंवा माणूस बंधनात का अडकतो याचं मूळ कारण काय, यावर नक्कीच प्रकाश टाकला आहे.
अच्छा, काय आहे ते मूळ कारण?
पतंजलींच्या मते सगळे बंध, आसक्ती, दुःख हे क्लेश आणि वासनांमधून येतात. वासनाज, क्लेश आणि वासना. वासना म्हणजे आपण सामान्यपणे डिझायर किंवा लस्ट असा अर्थ घेतो, पण योगामध्ये याचा अर्थ वेगळा आहे का?
हो, थोडा वेगळा आणि जास्त खोल आहे. योगिक भाषेत वासना म्हणजे फक्त शारीरिक इच्छा नाही, त्या खूप खोलवर आपल्या चित्तावर कोरलेल्या असतात.
चित्तावर?
हो, वासना म्हणजे आपल्या अनुभवांचे, इच्छांचे, आसक्तीचे अगदी सूक्ष्म ठसे. संस्कार म्हणतात त्याला, संस्काराज.
हम्म.
हे संस्कार अनेक जन्मांमधून आपल्यासोबत येतात आणि आपल्या आवडीनिवडी, आपला स्वभाव, आपलं आकर्षण हे सगळं ठरवतात.
अरे बापरे! म्हणजे आपली पर्सनॅलिटी आणि आपले अट्रॅक्शन पॅटर्न्स हे या वासना आणि संस्कारांवर आधारलेले असतात.
अगदी. आणि जेव्हा दोन लोकांचे हे सूक्ष्म संस्कार किंवा वासना जुळतात, रेझोनेट करतात, तेव्हा त्यांच्यात एक नैसर्गिक ओढ निर्माण होते, आकर्षण वाटतं.
हं. अच्छा, म्हणजे ज्याला आजकाल आपण केमिस्ट्री म्हणतो किंवा कनेक्शन म्हणतो.
हो हो, ते याच जुळणाऱ्या संस्कारांमुळे येतं.
तर मग ही जी इनिशियल स्पार्क किंवा अट्रॅक्शन आहे, ती पण एका अर्थी नशिबाचाच भाग झाले ना? कारण हे संस्कार तर आपल्या आधीच्या कर्मांमधून आलेत. हे पण प्रारब्ध कर्मासारखंच झालं.
बरोबर. ती पहिली ओढ, ते नैसर्गिक आकर्षण हे बऱ्याच अंशी आपल्या मागच्या संस्कारांचा आणि प्रारब्ध कर्माचाच भाग आहे. ते नशिबामुळे घडतं असं म्हणायला हरकत नाही. पण पण इथेच योगदर्शनाचा खरा संदेश सुरू होतो.
पण
पतंजली काय सांगतात की हे जे नैसर्गिक आकर्षण आहे त्याला फक्त इंद्रिय सुख किंवा आसक्तीपुरतं मर्यादित ठेवू नका.
हं.
त्याला एका उच्च पातळीवर न्यायचं असेल, शुद्ध प्रेमाच्या दिशेने म्हणजे प्रेमाकडे न्यायचं असेल, तर त्यासाठी साधनेची गरज आहे. साधना.
साधना म्हणजे नक्की काय करायला हवा? कोणते प्रयत्न अपेक्षित आहेत इथे?
साधना म्हणजे जाणीवपूर्वक केलेला अभ्यास आणि प्रयत्न. यात बऱ्याच गोष्टी येतात. अष्टांग योगातले यम नियम आहेत, नैतिक आचरण, आसन प्राणायाम तर आहेतच, पण पतंजली अभ्यास आणि वैराग्य यावर खूप भर देतात.
अभ्यास आणि वैराग्य. नात्यांच्या बाबतीत याचा अर्थ काय?
नात्यांच्या बाबतीत याचा अर्थ होतो स्वतःला ओळखणं, आपल्या भावना, आपले विचार याबद्दल जागरूक राहणं.
हम्म. माइंडफुलनेस.
पटकन रिॲक्ट होण्याऐवजी विचारपूर्वक प्रतिसाद देणं.
Response versus reaction.
हं, हे खूप महत्वाचं आहे.
हो.
अपेक्षांचं योग्य नियोजन करणं.
हां.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निस्वार्थ भावनेनं नात्याची काळजी घेणं.
म्हणजे योग फक्त आकर्षणाचं मूळ नाही सांगत, तर ते आकर्षणाला एका निरोगी आणि अम, विकासात्मक ट्रान्सफॉर्मेटिव्ह नात्यात कसं बदलायचं याचा मार्ग पण दाखवतो.
अगदी.
वासनांच्या मागे न धावता त्या पलीकडे जाण्यासाठी प्रयत्न करायला सांगतो.
बरोबर. योगानुसार आकर्षण हे प्रारब्धामुळे मिळू शकतं, पण त्याचं शुद्ध, स्थिर आणि उन्नत प्रेमात रूपांतरण करणं हे पूर्णपणे आपल्या साधनेवर, आपल्या प्रयत्नांवर अवलंबून आहे.
हां.
नाहीतर काय होतं, ते आकर्षण फक्त मोह किंवा आसक्ती बनून राहतं आणि शेवटी दुःखच मिळतं.
म्हणजे योग म्हणतो आकर्षण दै देईल, पण उन्नती प्रयत्नानेच साधावी लागेल.
अगदी बरोबर.
खरंच खूप विचार करण्यासारखं आहे हे.
आता तिसरा दृष्टिकोन घेऊया, भक्तिमार्ग. भक्ती म्हणजे तर देवावरचं प्रेम. मग भक्तिशास्त्रामध्ये प्रेमाकडे, खास करून माणसांमधल्या प्रेमाकडे कसं पाहिलं जातं?
भक्ती परंपरेत प्रेम म्हणजे प्रेमा या शब्दाला खूप मोठा आणि दिव्य अर्थ आहे. ते फक्त एक भावना, इमोशन नाहीये.
मग काय आहे?
ती एक चेतनेची अवस्था आहे, स्टेट ऑफ कॉन्शियसनेस. ती परमात्म्याशी एकरूप होण्याची अनुभूती आहे किंवा जीवात्म्याशी एकरूप होण्याची, अद्वैताची भावना आहे.
हम्म.
आणि हे जे दिव्य प्रेम आहे ना, ते फक्त भौतिक प्रयत्नांनी, म्हणजे आपल्या ताकदीने मिळवता येत नाही किंवा कमावता येत नाही.
काय सांगताय? प्रयत्नाने मिळत नाही? मग कसं मिळतं? हा तर आपल्या मूळ प्रश्नाच्या अगदी उलट झाला की.
बरोबर, वरवर बघता तसं वाटू शकतं. भक्तिशास्त्र म्हणतं की हे दिव्य प्रेम ईश्वरी कृपेने मिळतं.
कृपा.
ती एक देणगी आहे, गिफ्ट आहे, भगवंताकडनं मिळते.
हम्म.
पण
पण, इथे पण पण आहे.
हो, इथे एक पण आहे आणि तो खूप महत्वाचा आहे.
काय आहे तो? म्हणजे इथेही काही अट आहे का कृपा मिळायला?
अट म्हणण्यापेक्षा भक्तिशास्त्र असंही स्पष्ट करतं की ही ईश्वरी कृपा काही सहज मिळत नाही, आपोआप नाही मिळत.
मग?
ती तेव्हाच मिळते जेव्हा साधक म्हणजे भक्त खूप प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि खूप काळ प्रयत्न करतो. देवाचं नामस्मरण, चिंतन, सेवा यात स्वतःला झोकून देतो आणि शेवटी शेवटी पूर्णपणे शरणागती पत्करतो.
सरेंडर.
शरणागती म्हणजे मी करतोय हा भाव सोडून देणं.
अगदी.
मी करता हा भाव पूर्णपणे सोडून देणं. आणि याच संदर्भात नारद भक्ती सूत्रामध्ये एक महत्वाचं सूत्र आहे.
काय आहे ते?
ते म्हणतं, प्रेमभक्ती यहा नाही प्रयत्न विना मिली.
अच्छा, म्हणजे इथेही स्पष्ट म्हटले की प्रयत्नांशिवाय प्रेमभक्ती मिळत नाही. कमाल आहे.
हो ना.
याचा अर्थ जरी फायनल गोष्ट कृपेने मिळत असली तरी त्या कृपेला पात्र होण्यासाठी, तिला आपल्याकडे बोलवण्यासाठी प्रामाणिक आणि सतत प्रयत्न आवश्यक आहेतच.
अगदी.
शरणागती म्हणजे निष्क्रिय बसणं नव्हे, तर प्रयत्न पूर्ण झाल्यावर मीपणा सोडणं आहे.
बरोबर पकडलत. आपले प्रयत्न त्या कृपेसाठी जणू काही जागा तयार करतात, तिला आमंत्रण देतात.
हम्म.
आपले प्रामाणिक प्रयत्न आणि शरणागतीचा भाव बघूनच ती कृपा उतरते. आणि जेव्हा ती कृपा होते तेव्हा आपलं नशीब, आपलं प्रारब्ध ते सुद्धा शुद्ध होतं, पूर्णत्वाला जातं.
म्हणजे भक्ती मार्गात असं म्हणता येईल की प्रयत्न कृपेला आमंत्रण देतो आणि कृपा नशिबाला किंवा प्रारब्धाला पूर्ण करते किंवा त्याच्याही पलीकडे नेते. ट्रान्सेंड्स it.
अगदी बरोबर. किती सुंदर समन्वय आहे बघा हा. प्रयत्न, शरणागती आणि कृपा. दैवी प्रेमासाठी या तिन्ही गोष्टी लागतात.
तर आपण कर्मसिद्धांतानुसार दैव आणि प्रयत्नाचा संबंध पाहिला.
योगदर्शनानुसार वासना, दैव आणि साधना, प्रयत्न यांचा खेळ बघितला आणि भक्तीनुसार प्रयत्न, शरणागती आणि कृपा यांचं महत्त्व समजून घेतलं.
हं.
या तिन्ही शास्त्रीय दृष्टिकोनांमधून जो विचार समोर येतोय, त्याचा एकत्रित सार काय सांगता येईल आपल्याला?
या तिन्ही विचारांना आपण एकत्र जोडलं ना, तर प्रेम आणि नात्यांबद्दल एक खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि बॅलन्स्ड चित्र उभं राहतं. शास्त्रानुसार तीन घटक महत्वाचे ठरतात: दैव, प्रयत्न आणि कृपा.
दैव, प्रयत्न, कृपा.
पहिलं, नशीब, दैव किंवा प्रारब्ध कर्म. हे ठरवतं की आपण कोणाला भेटणार, आपल्या आयुष्याच्या प्रवासात कोणती व्यक्ती कधी, कोणत्या परिस्थितीत आपल्यासमोर येणार, हे बऱ्याच अंशी आपल्या मागच्या कर्मांनी आणि ऋणानुबंधांनी ठरलेलं असतं. हा झाला संगमाचा म्हणजे मीटिंगचा पॉइंट.
हा झाला स्टार्टिंग पॉइंट. नशिबाने भेट घडवून आणली. पुढे?
पुढे येतो दुसरा आणि खरं तर सगळ्यात महत्वाचा घटक, प्रयत्न. प्रयत्न किंवा पुरुषार्थ. आपले आत्ताचे प्रयत्न, आपली विचारपूर्वक केलेली कृती, आपली साधना हे ठरवतात की त्या भेटीनंतर त्या नात्याचं कसं संवर्धन होईल, नर्चरिंग कसं होईल.
हम्म.
कदाचित मुक्तीकडे पण जाऊ शकतील. त्या नात्याची क्वालिटी, त्याची दिशा, त्याचा परिणाम हे सगळं आपल्या प्रयत्नांवर, आपल्या जागरूकतेवर म्हणजे अवेअरनेस आणि आपल्या निवडीवर म्हणजे चॉईसेसवर अवलंबून आहे.
हम्म. म्हणजे नात्याचं काय होणार हे आपल्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. आणि तिसरा घटक?
तिसरा आणि सर्वोच्च घटक म्हणजे कृपा, कृपा किंवा ईश्वरीय कृपा. जेव्हा आपले प्रयत्न योग्य दिशेने, निस्वार्थ भावनेने आणि समर्पणाने होतात आणि जेव्हा आपण अहंकार बाजूला ठेवून शरणागत होतो, तेव्हा त्या नात्यावर, त्या प्रेमावर ईश्वरी कृपा उतरते.
हम्म.
आणि ही कृपा त्या मानवी प्रेमाला एका दिव्य, शुद्ध आणि कायम टिकणाऱ्या मिलनात म्हणजे प्रेमामध्ये रूपांतरित करते. हा त्या नात्याचा, त्या प्रेमाचा परिपाक आहे, फ्रुइशन किंवा परफेक्शन.
हो, दैव, प्रयत्न आणि कृपा. भेटणं, वाढवणं आणि परिपूर्ण होणं. वाह, किती लॉजिकल आणि सुंदर मांडणी आहे ही.
होय, आणि याच पूर्ण प्रक्रियेला आपण एका छोट्या संस्कृत सूत्रात पण मांडू शकतो.
कसं?
दैवात संगमः, प्रयत्नात संवर्धनम, कृपया परिपाकः.
दैवात संगमः, प्रयत्नात संवर्धनम, कृपया परिपाकः. म्हणजे प्रेम नशिबाने सुरू होते, संगम प्रयत्नाने वाढते, संवर्धन आणि कृपेने परिपूर्ण होते परिपाक. हे सूत्र तर खरंच प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखं आहे.
नक्कीच.
आणि हे फक्त रोमॅन्टिक नात्यांनाच नाही, तर मला वाटतं कोणत्याही महत्त्वाच्या नात्याला लागू होऊ शकतं. आई वडील, मित्र, गुरु.
अगदी.
कोणत्याही नात्यात हे तत्वज्ञान लागू होतं. आणि हे सगळं समजून घेतल्यावर मला वाटतं आपल्या प्रत्येकाने स्वतःला काही प्रश्न विचारायला हवेत.
जसं की?
काय विचार करायला हवा श्रोत्यांनी?
हां.
विचार की हे जे ज्ञान आहे की नात्यांमध्ये दैव, प्रयत्न आणि कृपा या तिन्हींची भूमिका आहे, हे समजल्यावर आपल्या आत्ताच्या किंवा भविष्यातल्या नात्यांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो?
हम्म. बरोबर.
आपण आपल्या नात्यांमध्ये फक्त नशिबाला दोष देत बसतो का, किंवा फक्त स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून राहून थकतो का?
हा पण एक मुद्दा आहे.
आपण प्रयत्न आणि शरणागती यांच्यात योग्य बॅलन्स साधू शकतो का? आणि ती जी दैवी कृपा आहे तिचा अनुभव घेण्यासाठी, तिला पात्र होण्यासाठी आपण आपल्या वागण्यात, विचारात, भावनेत काय बदल करू शकतो?
खरंच हे प्रश्न विचार करायला लावणारे आहेत, आत्मपरीक्षण करायला लावणारे आहेत. कारण कोणतंही नातं असो, त्याची सुरुवात जरी नशिबाने झाली तरी त्याचं भविष्य, त्याची सार्थकता ही आपल्या प्रयत्नांवर आणि आपल्याला मिळणाऱ्या कृपेवरच अवलंबून आहे.
बरोबर.
खरंच आजची ही चर्चा खूपच छान झाली. खूप काही नवं समजलं. प्रेम आणि नात्यांकडे फक्त भावना किंवा नशीब यातून न बघता त्यात प्रयत्न आणि कृपा यांचं किती मोठं महत्त्व आहे हे शास्त्रांच्या आधारे आपण समजून घेतलं.
हम्म.
दैवात संगमः प्रयत्नात संवर्धनम कृपया परिपाकः हे सूत्र आपल्याला नात्यांकडे जास्त जबाबदारीने आणि जास्त श्रद्धेने बघायला मदत करेल नक्कीच.
नक्कीच. आणि हा दृष्टिकोन ना नात्यांमधली निराशा कमी करून एक पॉझिटिव्ह एनर्जी देऊ शकतो.
श्रोत्यांनो, आजची ही प्रेमामागच्या शास्त्रार्थाची चर्चा आपल्याला कशी वाटली? या विचारांनी तुमच्या मनात काही नवीन प्रश्न आले का? नशीब, प्रयत्न आणि कृपा याबद्दलचे तुमचे अनुभव किंवा विचार काय आहेत? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे विचार ऐकायला आवडतील.
हो, नक्की कळवा.
आणि जर हा विचार तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या जवळच्या लोकांपर्यंत, मित्रांपर्यंत तो नक्की पोचवा, शेअर करा. कारण ज्ञानाची देवाणघेवाण करणं हे सुद्धा एक चांगलं कर्मच आहे, नाही का?
अगदी.
Sanatan Shastraच्या माध्यमातून अशाच ज्ञानाच्या नवनवीन चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन तितक्याच इंटरेस्टिंग विषयावर सखोल विचार करण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.